बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इचलकरंजी शहरातील गतिरोधकांना पांढरे पट्टे मारा अथवा काढून टाका, पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. इचलकरंजी हे देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर मँचेस्टर शहर म्हणून ओळखले जाते. यासोबतच शेजारील कर्नाटक राज्यासह इतरही राज्यातून मालवाहतूक केली जाते. याचबरोबर शहरातील औद्योगिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यवसाय, नोकरी यामुळे रोजच वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडालेला असतो. लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच सायकल, दुचाकी, चारचाकी वाहने चालवतात. पण रस्त्यावरील गतिरोधक व खड्यांनी अपघातात वाढ खड्ड्यांनी अपघातात वाढ होताना दिसत आहे. गतिरोधक रस्त्यात आहे की नाही हे ओळखून येत नाही. काही वाहन चालक जलद गतीने वाहन चालवताना नियंत्रण न राहिल्याने अनेक वेळा अपघात झाले आहेत. यामुळे शारीरिक, आर्थिक नुकसान होत असते. अनेकदा वाहन चालक किंवा सोबत असणाऱ्या व्यक्तींना जीव गमवावा लागला आहे, तर काहींचे अवयव निकामी झाले आहेत. याचे गांभीर्य ओळखून पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने गतिरोधकांना पांढरे पट्टे मारण्यात यावेत किंवा ते रस्त्यातून काढून टाकण्यात यावे, यासाठी इचलकरंजी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना निवेदन देण्यात आले आणि मागणीचा विचार करून तात्काळ उपाययोजना करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली. पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, महिला जिल्हा उपाध्यक्ष सुषमा चव्हाण, इचलकरंजी शहर अध्यक्ष आशा वाघेरे, सचिव संगीता रुगे, चंद्रकला शिंदे व कृतिका शिंदे आदी असोसिएशन व फाउंडेशन पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. Police of India News साठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.